राजेंद्र लिंगाया कोडल है। 5-6 साल से पानी का बहुत दिक्कत हो रहा है। पाइपलाइन का कुछ भी नहीं हो रहा है। कितना बार भी कंप्लेंट किए तो भी नहीं हो रहा है।
कंप्लीट किया, उनके क्या बोलना है?
हाँ, वो करेंगे करेंगे बोलते, अभी तक नहीं हो रहा।
उनके
इसके लिए हम यही कर रहे हैं कि हमारे जो फिल्टर हाउस वाले को कितने बार भी कंप्लेंट किए तो भी वो कुछ नहीं कर रहे हैं। वो लब्बर बांध कर जा रहे हैं।
आपने कितने बार कंप्लीट किए?
बहुत बार किया।
5-6 बार हो गया, रबर बांध बांध के जा रहे।
अभी भी पाइपलाइन का वो लब्बर ही है।
और ट्यूब का वायर हो लाते जाते बांधते जाते।
उसका भी फोटो निकालो ना।
आपको वो भी फोटो भी दिखाएंगे। ये बोरी भी बांध करे।
वो बोरी बांध के बोरी का निकालो ये वाला।
आम्ही नांदगाव पोळे इथे मायनस क्वार्टरला राहतो आहोत 3 वर्षापासनं. खूपदा आम्ही कंप्लेंट केली. आमच्या पाण्याच्या टंक्या पूर्णपणे फुटलेल्या आहे. समोरून मागून दिवस रात्र पाणी खाली जात राहते आणि नालीची समस्या असल्यामुळे ते पाणी बाहेर पण जाऊ शकत नाही. त्यामुळे पूर्ण घराला ओल आला आहे, भिंती सुकता सुकत नाही आहे आणि पाण्याची समस्या असल्यामुळे संडास बाथरूममध्ये सुद्धा पाणी येत नाही. पाईपलाईन ब्लॉक झाली असल्यामुळे, फुटलेली असल्यामुळे, त्यामुळे आम्ही कामं करण्यात आम्हाला अनेक अडचणी येते आहेत. त्यामुळे आम्ही अनेकदा कंप्लेंट केली, नागपूरला कंप्लेंट केली, पण अजून कुणीच ॲक्शन घेतलेली नाही. तरी आमची तातडीने समस्या सोडवून द्यावी ही विनंती.
त्यांचं काय म्हणणं आहे कंप्लीट केल्यावर?
कंप्लेंट केल्यावर ते पाहू, इतक्या लवकर होणार नाही, ॲक्शन घेऊ असे सांगतात, पण 2 वर्ष झाले कंप्लेंट करून आम्ही थकून गेलो, कोणतीच ॲक्शन घेण्यात आलेली नाही.
आमची मागची नाली क्वार्टर नंबर 108 आहे ना, ती नाली पूर्णपणे बुजून आहे, पण ती साफच नाही करत आहे. आम्ही स्वतः मजूर लावून ती खोदत जात आहे.
आणि संडास बाथरूमचं पाणी जातं, संडासचं पाणी जायला जागाच नाही, त्याच्यामुळे डेंग्यू मलेरियासारख्या बिमाऱ्या आमच्या घरात होते आहेत. त्याच्यामुळे तातडीने समस्या सोडवून द्यावी ही नम्र विनंती.
आम्ही नांदगाव मायनस क्वार्टरमध्ये राहतो. 3-4 वर्ष झाले आमची पाईपलाईन बिघडून आहे. किती वेळा कंप्लेंट दिली तरी काही दुरुस्त करून देत नाही. आम्हाला पाण्याचा खूपच त्रास आहे. आमची एवढीच मागणी आहे की ते पाईपलाईन बदलून द्यावी व आम्हाला पाण्याचा त्रास वाचावा. आम्हाला पाणी नाही आलं तर खालून पाणी भरावं लागतं.
हेच एवढी मागणी आहे आमची.
तुम्ही यांचे कंप्लीट केलं, त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं किती वेळा कंप्लेंट दिली, सिग्नेचर करू करू दिले आहे, पण काही नाही.
दुर्लक्ष करते.
येऊन त्याच्यावर रबर बांधून देते, झालं. आणि काही दिवस आणि पाणी वाहतच राहते.
दुर्लक्ष करते.
प्रेशरनं पाणी दिलं तर खूपच वाहते त्याच्यातून.
ते गंद पाणी आपल्याकडे.
आणि तेच मग ते नालीतलं पाणी मग ते याच्यामध्ये यायला पाहते पूर्ण.
पाईपलाईन.